MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संभाजी ब्रिगेडचे पराटीवर नागर फिरवून आणि कापूस पेटवून सरकारच्या निषेधार्थ आंदोलन. नवनिर्वाचित महाराष्ट्राचे सरकार स्थापन झाले आहे. कालच मंत्रिमंडळात विस्तार करण्यात आला आहे. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांनी नागपूरमध्ये मोठ्या थोरात शपथविधीचा कार्यक्रम ठेवला आणि 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला नागपूर येथे सुरुवात झाली आहे. विदर्भात नेहमी हिवाळी अधिवेशन घेतले जाते आणि विदर्भाच्या शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसून येथील महाराष्ट्राचे सर्व मंत्री 8 दिवस विदर्भाच्या पैशावर मौज मारतात, पण विदर्भाचा कुठलाही प्रश्न सोडवला जात नाही आणि यवतमाळमध्ये शेतकरी आत्महत्या दिवसादिवस वाढत आहे. त्यासाठी कुठलीही यंत्रणा सरकार राबवत नाही. आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संभाजी ब्रिगेडकडून बोधगव्हाण येथे शेतकऱ्याच्या कापसाला, तुरीला आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळे कापसाची होळी करून उभ्या पराटीवर नांगर फिरवून निषेध करण्यात आला. जर कापसाला आणि सोयाबीनला या सरकारने योग्य दर दिला नाही तर उद्या हाच नांगर त्यांच्या बंगल्यावर सुद्धा फिरवू, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे यांनी खडसावून सांगितले आहे. त्यांच्यासोबत गावातील इतर शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मयूर मिसाळ, सूरज पाटील, अनिकेत मेश्राम, गजानन चेके, माजी सरपंच गजानन आत्राम, नितेश महापुरे, रामा मोहोदे, संदीप मेश्राम, अण्णा, नारायण कुरसंगे इत्यादी गावकरी मंडळी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
आज आपल्या विदर्भात हिवाळी अधिवेशन नेहमीप्रमाणे सुरू झालं आहे. आजचा पहिला दिवस. पण या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो की नुसते तुम्ही या हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा नागपूरमध्ये मजा मारासाठी येता का, की खरंच आमच्या विदर्भावर काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे यासाठी येता? नेहमीच आहे इथे याची मजा मारायची 8-10 दिवस आणि अधिवेशन बंद करायचं. पण हे यावेळेस चालणार नाही. यावेळेस या मगरूर सरकारला संभाजी ब्रिगेडकडून मी सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आतापर्यंत तुम्ही आम्हाला ना शेतकऱ्याला ना कापसाला भाव दिले ना सोयाबीनला भाव दिले. आम्ही 3200 रुपयाची 30 किलोची थैली पेरतो आणि 3600 रुपये क्विंटलनं तुम्हाला सोयाबीन विकतो. हे आमच्यावर अन्याय आहे की नाही? जर आम्हाला लागवडीसाठी कमीत कमी 10,000 रुपये कापसाला भाव मिळाला पाहिजे. या सरकारने यावेळेस या कापसाला कमीत कमी 6 ते 7,000 रुपये भाव देऊन राहिले. यासाठीच आम्ही या सरकारचा निषेध म्हणून मी या कापसाची होळी करत आहोत आणि या कापसाच्या होळीसोबतच या माझ्यावाल्या पयाटीवर पुन्हा एक वेळा ट्रॅक्टरने पूर्ण नांगर फिरून टाकतो, कारण की हे उत्पन्नही आम्हाला परवडत नाही. या उत्पन्नाच्या हिशोबानं जर पाहतो म्हटलं तर रोजंदारी सुद्धा देणे होत नाही. या नालायक सरकारला मी सांगू इच्छितो, आज पयाटी पेट कापूस आणि पयाटी मी निस्ते नाबूद करत आहोत. उद्या तुमच्या बंगल्यावर येऊन जर हे झालं तर तुमच्या बंगल्यावर येऊन तुम्हालाही निस्ते नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.